N G T V Marathi news चॅनलच्या दणक्याने सरकारला आली जाग.
तुम्ही पट्टे लावले ते
कॉन्ट्रॅक्टर कुंभकर्णाच्या झोपेतून जागा झाला आत्ताशी आणि तीन महिन्यानंतर झेब्रा क्रॉसिंग वरती होते पांढऱ्या पट्ट्याची मार्किंग.
पट्टा मारू लागले तुम्ही झेब्रा क्रॉसिंग येतो की नाही?
जवळ शाळा असल्यामुळे शाळेजवळ अपघाताचं मोठं प्रमाण वा- वाढण्यात आलं होतं. ही बातमी सविस्तरपणे जा- पाहण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा N G T V Marathi news channel. N G T V Marathi news चॅनलच्या दणक्याने प्रशासनाला खडबडून जाग आली. उशिरा काय होईना प्रशासन जागं झालेलं आहे. आज आपण पाहू शकता जवळपास दोन ते तीन महिन्यानंतर आज इथे हा झेब्रा क्रॉस क्रॉसिंगचा पांढरा पट्टा ग- मारण्यात येत आहे. आपण पाहू शकता अनेकां अनेक अपघात इथे झालेत. अनेक अपघातांना इथे निमंत्रण देण्यात येत होतं. ज्या ब्रेकरवरती कुठे प- पांढऱ्या पट्ट्याची आवश्यकता होती तिथे झेब्रा क्रॉसिंगला पांढरा पट्टा मारलेला नव्हता. पण गाव होटगी स्टेशन येथील गावकरी तरुण वर्ग हा जो पुढे सरसावला त्यावेळेस कुठेतरी प्रशासनाला जाग आली. प्रशासन जे ठेकेदार आहेत, प- ठेकेदार प्रशासनाला वेठीस धरून आपलं आपलं सोयरं सुद्धा कोणाची काही न पाहता आपली खळगी भरली, त्यांची खळगी भरली की विषय संपला या उक्तीप्रमाणे हे चाललं होतं. पण ज्या वेळेस होटगी गावातील होटगी स्टेशनमधील प- तरुण मुलांनी पुढाकार घेऊन इथे जो ब- प्रकरण अ, चालू केला होता, जो प्रकल्प राबवला होता, त्या प्रकल्पाला आज कुठे ना कुठे खरोखर यश येताना दिसत आहे. उशिरा का होईना प्रशासनाचे आणि कॉन्ट्रॅक्टरचे डोळे उघडलेत. आपण पाहू शकता. अ, नाव काय तुझं?
रविकांत कोळी. र रविकांत कोळी.
र- अ, काय करतो तू इथे?
सुपरवायझर.
सुपरवायझर आहे. अ, हे रस्ता होऊन जवळपास तीन महिने होत आले. अ, आज कसं काय अचानक अ, जाग आली तुम्हाला? म, ज्यावेळेस गावकऱ्यांवरती वेळ येते, ही गावकरी स्वतः पुढाकार घेऊन पांढरे पट्टे मारतात, कमिशन घेताय, रोड बनवता, सगळं तुम्ही ऐकून तर घ्या. सगळं तू म्हणजे तू नव्हे, तुझा मालक, तुझा ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर कोणी असो, तू नवीन आहे जुना आहे, तो आम्हाला त्याच्याशी हे नाहीये, पण सर्वसामान्य व्यक्तीला त्रास होतोय नाही होतोय, मानतो का तू या गोष्टीला?
सर, हे पूर्ण रोड फायनल झाल्याशिवाय ते हे झेब्रा क्रॉसिंग
मग हे ब्रेकर ला ब्रेकर लावले कसे रे? पूर्ण रोड फायनल झाल्याशिवाय म्हणताय तुम्ही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण जोपर्यंत पट्टा तरी मारा.
क्रॉसिंग हे फायनल झाल्याशिवाय हे पट्टे मारायला येत नाही.
बरोबर आहे तुमचं सगळं बरोबर आहे, पण लोकांना त्रास होता नाही होतं? हा, मग असा त्रास होण्यासारखं लोकांना तुम्ही वागताय का? इथे शाळा आहे, बाजूला हायस्कूल आहे, त्या हायस्कूलचे विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांना त्रास होताना कुठे ना कुठे आपण पाहतोय आणि अपघाताला निमंत्रण आपण बसून देतोय. अशी उशिरा का होईना प्रशासनाला आणि ठेकेदारांना जाग आलेली आहे. आपण पाहू शकता हा N G T V Marathi news चॅनलचा दणका आहे. कॅमेरामॅन रहमान शेख सोबत बंदगी, N G T V Marathi, Hotgi station.